साहेब महाजन साहेब काही प्रोसेस सुरू नाही पुरसे कसेच काही नाही तुमच्यावर भरसा टाकला तुम होता आम्ही एक प्रोसेस तुम्ही इथून माघार गेले की कि दाखवतो यांना तुम्ही सांगितलं होतं इथून माघार गेले की दाखवतो यांना माघ घ्यायला होतो तुम्ही गेलेले टाकले का सूचना तुमच्या तुम्हाला एक साथ हो महाजन साहेब आम्ही तुमच्यावर भरोसा टाकलेला होता आता टाकलेला आहे तुम्हाला सांगतो तुम्हाला पोराचं काम सांगितलं होतं संभाजीनगरच्या चव्हाण नावाच्या पोराचं त्याचं सर्टिफिकेट असताना रद्द केलं तुम्ही त्या दिवशी सांगून आयुक्तांना तरी ते काम झालं नाही आम्ही अपेक्षा करायचो कोणाकडून एक काम झालं नाही के तर केस येत माग ठेवलेले मला एक दुसरा सांगा शिंदे साहेब याच्यामध्ये आम्हाला नोटीस द्यायचं काय कारण लोकांना शिंदे साहेबांना माझा आवाज येतोय का शिंदे साहेब शिंदे साहेबांना माझा आवाज येतोय का आता शिंदे साहेब होते याच्यामध्ये एक दुसरा पर्याय लवकरचा जो पर आहे काही एक, एक प्रोसेस प्रमाणे आपल्याला करावं लागतं दुसरं त्याच्यामध्ये दे एक त्यांनी मला सुचवलंय की जे आपले डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट क्लिडर त्यांनी एकदा बाबा याच्यामध्ये बाबा याचा सहभाग आढळून येत नाही असं एकदा हे एक केलं निष्पन्न झालं की वन सिक्स्टी नाईन ही प्रक्रिया आपल्याला करता येते असं मला सांगितलं